कमी होतो. त्याचबरोबर जर तुम्हाला ॲनिमिया असेल, शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण कमी असेल, तर अशा वेळेस मनुक्यांचं सेवन जर आपण नियमित केलं तर आपला हिमोग्लोबिन लेवल वाढायला मदत होते आणि पांडू म्हणजेच ॲनिमिया हा बरा होतो. अशा प्रकारे मनुका ह्या सर्वात श्रेष्ठ अशा फळाबद्दल आपण आज माहिती पाहिलेली आहे. परंतु याचं सेवन करत असताना काही सावधानता बाळगली पाहिजे. मनुक्याचं सेवन केल्यामुळे मल हा शरीराच्या बाहेर उत्सर्जित व्हायला मदत होते. त्यामुळे जर आपल्याला लूज मोशन असतील तर अशा वेळेस मनुक्यांचं सेवन करायचं नाही, कारण त्यामुळे लूज मोशन हे अधिक प्रमाणामध्ये होऊ शकतात. त्यामुळे मनुक्यांचं सेवन हे आपल्याला लूज मोशन होत असताना करायचं नाहीये. लूज मोशन थांबल्यानंतर जर आपल्याला अशक्तपणा जाणवत असेल, डिहायड्रेशन जाणवत असेल, तर अशा वेळेस आपण मनुक्याचं सूप हे सेवन करू शकतो. जेव्हा ताजे द्राक्ष आपण खात आहोत तेव्हा ते कच्चे नसावेत आणि आंबट नसावेत. आंबट आणि कच्चे द्राक्ष जर आपण सेवन केले तर ते ग्राही असं कार्य करतात, म्हणजेच त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास जर असेल तर तो वाढू शकतो. त्यामुळे आंबट आणि अर्धवट कच्चे असणारे द्राक्षांचं सेवन करू नये. पिकलेले आणि गोड असणाऱ्या अशाच द्राक्षांचं सेवन आपल्याला करायचं आहे. आजच्या या माहितीचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल अशी आशा आहे. धन्यवाद.